ऋणानुबंध समाज विकास संस्था chikhaliद्वारा संचलित तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर येथे chikhali वकील संघाच्या वतीने गादी, बेडशीट व ब्लँकेट भेट देण्यात आले. तर सुधाकर बाबूराव गवई, बाराई पाचला, तालु तालुका मेहकर येथील रहिवासी तसेच किनगाव राजा पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी दिवंगत वच्छलाबाई बाबूराव गवई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वृद्धाश्रमाच्या बांधकामाकरिता पाच हजार रुपये आर्थिक मदत दिली आहे. गेल्या एक ते दीड वर्षापासून तालुक्यातील भोकर येथे बेवारस, बेघर, निराधार असे वयोवृद्ध आजी आजोबा यांची निस्वार्थपणे मोफत सेवा सुरू आहे. येथील वृद्धांना सर्व जीवनावश्यक सुविधा वृद्धाश्रमात वृद्धाश्रमाचे संचालक प्रशांत डोंगरदिवे व संचालिका रुपाली डोंगरदिवे हे दोघे दाम्पत्य करीत आहेत. याची दखल chikhali वकील संघाने घेत वृद्धाश्रमास गादी, बेडशीट व ब्लँकेट भेट दिले. तर वृद्धाश्रमाच्या बांधकामासाठी आर्थिक मदत करण्याचे आवाहन सामाजिक माध्यमातून करण्यात आले आहे. या आवाहनाला प्रतिसाद देत सुधाकर बाबूराव गवई यांनी वृद्धाश्रमास पाच हजार रुपये आर्थिक मदत दिली आहे. यावेळी chikhali वकील संघाचे अध्यक्ष advocate Sagar Sonalkar, advocate Anil Karade, advocate Ravindra Malode, वाहतूक निरीक्षक Sagar Pardeshi, police head constable Sudhakar Gavai, Baburao Gavai, Kantabai Ramesh Ghevande, Mangala Ajaykumar Gaikwad, Chaitanya Sudhakar Gavai हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुकाराम आश्रय वृद्धाश्रमाचे संचालक प्रशांत डोंगरदिवे यांनी तर आभार संचालिका रुपाली डोंगरदिवे यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी chikhali तालुका प्रतिनिधी महेंद्र हिवाळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.